मी आकाश अनाजी गंभीरे, राहणार माणिक ओझर. सदर काल ज्या ठिकाणी आमदार साहेब उद्घाटनाला आले होते त्या ठिकाणी मी व अनेक ग्रामस्थांनी आमदार साहेबांना रोडचं काम तर झालंच पाहिजे असे आम्ही सांगितले आणि पाठीमागं जी गटर झाली आहे ती गटार अतिशय निकृष्ट दर्जाची झालेली असून ती गटारीची पाहणी करण्यासाठी आमदार साहेबांना विनंती केली. आमदार साहेब म्हणाले म्हटले का ती गटरीचं काम हे ग्रामपंचायतचं असून हे माझं काम नाही आणि ग्रामपंचायतीवर आमदार साहेबांचेच पी ए यांचेच हे सदस्य उपसरपंच सरपंच आहेत, यांनीच हे कामाचा ठेका घेतला होता यांच्याच ठेकेदारांनी. फक्त आम्ही आमदार साहेबांना म्हटलं की गटरीचं काम बघायला चला फक्त, तर आमदार साहेबांनी अरेरावीची भाषा केली. या हरामखोरांमुळे माझा दिवस खराब गेला अशी अरेरावीची भाषा वापरली आणि उद्घाटनाच्या वेळेस रागारागाने निघून गेले. मतदार हा राजा आहे, मतदाराचा कोणीही भान ठेवलेलं नाही आहे. आता मर मतदारांच्याच मतदार या ह्या मतदारांच्याच विरुद्ध आता आमदार साहेब हे करत आहेत. जितक्या जोशाने आमदार साहेबांना निवडून दिलं दिलं होतं आता तितका जोश आमचा ते राहिलेला नाही सदर. नमस्कार, मी आकाश अनाजी गंभीरे, राहणार माणिक ओझर. सदर काल ज्या ठिकाणी आमदार साहेब उद्घाटनाला आले होते त्या ठिकाणी मी व अनेक ग्रामस्थांनी आमदार साहेबांना रोडचं काम तर झालंच पाहिजे असे आम्ही सांगितले आणि पाठीमागं जी गटर झाली आहे ती गटार अतिशय निकृष्ट दर्जाची झालेली असून ती गटरीची पाहणी करण्यासाठी आमदार साहेबांना विनंती केली. आमदार साहेब म्हणाले म्हटले का ती गटरीचं काम हे ग्रामपंचायतचं असून हे माझं काम नाही आणि ग्रामपंचायतीवर आमदार साहेबांचेच पी ए यांचेच हे सदस्य उपसरपंच सरपंच आहेत, यांनीच हे कामाचा ठेका घेतला होता यांच्याच ठेकेदारांनी. फक्त आम्ही आमदार साहेबांना म्हटलं की गटरीचं काम बघायला चला फक्त, तर आमदार साहेबांनी अरेरावीची भाषा केली. या हरामखोरांमुळे माझा दिवस खराब गेला अशी अरेरावीची भाषा वापरली आणि उद्घाटनाच्या वेळेस रागारागाने निघून गेले.